आज आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि एकदम परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. तर आपले मापं आहेत बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी मापं लागतात. उंची आहे तेरा इंच, आपण एक इंच ॲड केलेला आहे, चौदा झालेले आहे. छाती आहे छाती आहे बत्तीस इंच अधिक चार इंच ॲड केले, बरोबर छत्तीस झालेली आहे तयार. बाही लांबी चार आहे, दंडघेर पाच आहे, मोंढा साडेसात आहे आणि कंबर सव्वीस आहे. तर हे आहे बत्तीस साईजच्या ब्लाऊजचे परफेक्ट असे माप आहेत. तर आपण आता कटिंग करणार आहोत. तर आपण हे आहे ब्लाऊज आणि ह्याला डिझाईन पण करायची आहे ह्या ब्लाऊजला. तर आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहोत. सर्वप्रथम कटिंग आणि टीचिंग दोन्ही पण दाखवणार आहोत. आता आपण एका साईडचा जो काट आहे तो आपण काढून घेणार आहोत. हो जो काट आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. एक अर्धा इंच सोडून काट आपण काढून घेणार आहोत. आता आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेऊया. आता आपण गळा आणि शोल्डर टाकणार आहोत पाच इंच आणि हे परफेक्ट माप आहेत, कमी जास्त अजिबात होणार नाही. तर साडेपाच आपण मोंढा ठेवायचा आहे. समोरचा गळा ठेवणार आहोत पावणे सहा इंच, गळा रुंदी सव्वा दोन इंच, उंची आपली चौदा तेरा आहे, आपण चौदा ठेवणार आहोत आणि पेपर आपला तेराचाच आहे, तर आपण कपड्यावर वाढून घेणार आहोत एक इंच. आणि छाती आपल्याला ठेवायची आहे साडेनऊ इंच. तर हे अशी परफेक्ट अशी बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग होणार आहे. आपण क्रॉसपट्टी अडीच आणि तीन नेहमीसाठी ठेवत असतो आणि छाती आपली साडेनऊ ठेवलेली आहे आपण करेक्ट.
आता आपण नेहमी समोरचा खड्डा आणि मागचा खड्डा, आता समोरचा अर्धा इंच ठेवायचा आहे आणि मागचा पाऊण इंच ठेवायचा आहे. करेक्ट असा त्याला आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित असा. समोरचा अर्धा, मागचा पाऊण इंच ठेवलेला आहे. आता आपण कटोरी ठेवणार आहोत पाच इंच. बत्तीस साईज म्हटलं की कटोरी पाच इंच येते. तर आपण काय करणार आहोत, हे जो ही शोल्डरची जी मार्किंग आहे तीच आपण खाली ओढून घ्यायची आणि आपली आता कटोरी व्यवस्थित, आणि ह्या इथून आपल्याला सव्वा दोन ठेवायचं आहे आणि हे अंतर एक इंच ठेवायचं आहे. गळ्यापासून वर आपल्याला एक इंच, गळ्यापासून वर एक इंच जायचं आहे आणि समोरच्या खड्ड्यापासून सव्वा दोन अंतर ठेवायचं आहे. तर आपण देणार आहोत त्याला आकार, परफेक्ट असा आकार द्यायचा आहे. आता आपण आकार देऊन घेतलेला आहे. व्यवस्थित आपली अशी कटिंग झालेली आहे तयार. आता आपण कट करून घेऊया. आता आपल्या याला एक इंच आपला पेपर कमी आहे, तर आपण काय करणार आहोत, ज्यावेळेस आपल्याला पेपर कटिंग ब्लाऊजवर टाकायची त्यावेळेस आपण एक इंच कसं वाढून घ्यायचं आहे ते आता आपण बघणार आहोत. आपली कटिंग झालेली आहे तयार आणि आता आपण अस्तरवर पेपर कटिंग करून घेऊया. आता आपण एक इंच आपल्याला वाढून घ्यायची आहे उंची, तर आपण इथं एक इंच वाढून घेणार आहोत. परफेक्ट अशी एक इंच उंची वाढून घ्यायची आपल्याला, तर ती आपण मोजायचं आहे. तर आपल्याला चौदा ठेवायची आहे उंची, तर आपण हे परफेक्ट असं मोजून घेतलेलं आहे. आणि आपण मागचा गळा आत्ताच कट करणार आहोत, नंतर आपल्याला डिझाईन आहे त्यावेळेस कट करणार आहोत. आता आपण हे एक इंच वाढून घेतलेलं आहे.
आता आपण इथं एक इंच वाढून घ्यायचं आहे, कारण आता आपली उंची करेक्ट अशी झालेली आहे. आता आपण कटोरी काढून घेऊया. आता आपण कटोरी कशी परफेक्ट काढायची, आता तुम्हाला एकदम खूप अशी सोपी आयडिया सांगणार आहे कटोरी काढायची. तर आपण हे असं व्यवस्थित क्रॉसमध्ये ठेवलेलं आहे आणि ही पट्टी घेतलेली आहे आपण, आणि ही पट्टी आपल्याला इथं ठेवायची आहे. आणि आता आपल्याला हे दीड इंच आपण खाली वाढून घ्यायचं आहे, दीड इंच. आता या साईडला आपल्याला दीड इंच वाढून घ्यायची. आपण सव्वा इंच या साईडने वाढून घेणार आहोत आणि सव्वा इंच या साईडने वाढून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला एकूण कटोरी आपल्याला साडेसात ठेवायची आहे. बत्तीस नंबर म्हटलं की साडेसात आपली कटोरी येते. तर आपण हे आखून घ्यायचं आहे आणि इथपर्यंत आपल्याला फक्त पाव इंच शिलाई ठेवायची आहे आणि इथं आपल्याला हे आखून घ्यायचं आहे परफेक्ट. आता आपल्याला आपण हे पाहू शकता, हे ठेवल्यामुळं आपल्याला हे ही झाली आपली परफेक्ट कटोरी. आता आपल्याला या हा जो पॉइंट आहे तो पॉइंट फक्त आपल्याला तो मिळवायचा आहे पॉइंट, आणि मात्र या पॉइंटपासून आपल्याला एक अर्धा ते पाऊण इंच आपल्याला खाली यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कटोरी या प्रकारे आता आपण मोजून घेऊया, आपल्याला साडेसात कटोरी पाहिजे, तर आपली कटोरी साडेसात आलेली आहे परफेक्ट. तर आपण काय करून घेतलं इथं, ही जी पट्टी आहे ती आपण या ठिकाणी ठेवलेली आहे करेक्ट. आणि आपल्याला या ठि आपण एकूण आपल्याला साडेसात कटोरी ठेवून घ्यायची आहे, तर आपल्याला अडीच इंच वाढून घ्यायची आहे कटोरी. तर आपण या या सव्वा या ठिकाणी सव्वा आणि खाली दीड इंच वाढून घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला जो आकार आहे, आपण इथं जे इथं सव्वा इंचावर पॉईंट केला, इथं सव्वा इंचावर आपण खूण करून घेतलेली आहे होती आणि हे आपण करेक्ट असं फक्त आकार दिलेला आहे व्यवस्थित. आणि ही आपली कटोरी आता बरोबर आली आहे की नाही आता आपण चेक करणार आहोत.
तर आपली कटोरी परफेक्ट आलेली आहे, करेक्ट. तर आपण ही कट करूया, कारण मे ह्या फ्रंटपेक्षा आपण आपले एकतर आपल्याला उंची आपण इथं अर्धा इंच याच्यावर वाढवून घेतलेली आहे, पण हे कापूनच मी तुम्हाला दाखवते. हा पेपर हे जे कापते ते तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. खूप सोपी पद्धत आहे कटोरी काढण्याची, कारण खूप सोपे आणि सांगितलंय तुम्हाला. व्यवस्थित असं आपण हे कट करून घेतलंय. आता आपण कटोरी चेक करणार आहोत, आपली कटोरी बरोबर आली आहे की नाही. तर पाहू शकता कटोरी एकदम परफेक्ट, कारण आपल्याला एवढी कटोरी आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे आहे, तर आपण ही काढलेली आहे उत्तर देऊन, कारण आपण ही लाईन ही आपली करेक्ट मारली होती. ही काच बटन पट्टीला बरोबर आहे, पण या ठिकाणी आपल्याला अर्धा ते एक इंच, एक ते पाऊण इंच आपल्याला खाली यावं लागतं. म्हणजे यावेळेस कटोरी जोडताना सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, आपली एवढी जरी जास्त असली तर ते व्यवस्थित आकारामध्ये बरोबर येते. तर ही झाली आपली कटोरी. खूप सोपी पद्धत कटोरी काढण्याची. आता आपण कटोरीचा पॉइंट देणार आहोत बरोबर. तर आपल्याला कटोरी आपल्याला तयार पाच इंच पाहिजे आहे. पाच इंच आपली ही कटोरी झाली तयार, अर्धा इंच मार्जिन झाली आणि आपला टक्स कितीचा उरलेला आहे, सव्वा इंचाचा आपला टक्स तयार होणार आहे. आणि उंची आपण टक्स उंची घेणार आहोत तीन इंच घेणार आहोत, शिवून आपली अडीच होणार आहे. आणि इथं आपण इथं कट द्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी ह्या लाईननी परफेक्ट होणार आहे. अशी ही आपली कटोरी काढण्याची पद्धत आहे, खूप सोपी पद्धत आहे. आता आपण बाही काढणार आहोत.
आता बाही उंची आपल्याला चार इंच काढायची, आपण एक इंच मार्जिन ठेवलेली आहे म्हणजेच आपण पाच घेतलेली आहे. आता आपण याला बॉक्स तयार करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाही कशी काढायची. आता आपण हे आखून घेतलेलं आहे आणि आपल्याला बाही बाहीची घडी आपल्याला साडेसात ते आठ लागती, तर हे आपलं बरोबर झालेलं आहे. आता आपण उतार देणार आहोत साडेतीनचा. तर तुम्ही म्हणाल ही बाही खूपच इथं हा उतार खूपच कमी येतोय, तर आपल्याला इथं पाच इंच आपल्याला आपला दंडघेरा आहे आणि आपले पाच इंच आपला इथं दंडघेरा होणार आहे आणि आपल्याला तर ही अशी बाही टाकलेली आहे आपण. तर आपल्याला साडेसात इंच मोंढा पाहिजे, बत्तीस नंबर म्हटलं की साडेसात इंच, तर आपलं इथं येणार आहे करेक्ट. तर आपली ही लाईन अशी आपली फिटिंग येणार आहे करेक्ट, आपली अशी लाईन फिटिंग येणार आहे. आणि तुम्ही जर आता आपण साडेतीनचा उत्तर टाकलेला आहे तर आपण बाही पाहूया. तुमची जर चार बाही आता आपली तयार होणार आहे, चार चार मधून आपण तीन बाद करायचं, याचा याचा आणि याचा अंतर तीननी कमी पाहिजे, तर करेक्ट आपली बाही तीननी कमी होणार आहे. पाहू शकता पाच, आपली बाही पाच आहे, इथपर्यंत पाच आहे आणि आपली तीननी कमी होणार आहे, म्हणून आपलं हे पाहू शकता पाच मधून तीन गेले, खाली राहिले दोन, तर आपलं हे बरोबर आलेलं आहे करेक्ट. अशी ही बत्तीस साईजच्या बाहीची कटिंग आहे परफेक्ट. तर ही झाली बाही. अशा तऱ्हेने आपली कटिंग तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर तुम्ही नक्की lata fashion point तुम्हाला नंबर दिला जाईल, तिथे तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि फक्त पाचशे रुपयामध्ये तीन ब्लाऊजचे आपण कटिंग टिचिंग शिकवणार आहे. कटोरी ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज असे हे तीन ब्लाऊजचे आपण कटिंग आणि टिचिंग शिकवणार आहोत. एकदम परफेक्ट. अंगावर मापं कसे घ्यायचे, ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला यामध्ये शिकवल्या जाणार आहे. तर तुम्हाला ऑनलाईन सी वन क्लास कुणाला करायचा असेल तर तुम्ही संपर्क करायचा आहे.
तर आपण एक इंच वाढून घेतलेली आहे क्रॉसपट्टी मापाच्या याच्यापेक्षा आपण एक इंच वाढून घेतलेली आहे, म्हणजे आपली समोरच्यापेक्षा मागच्यापेक्षा समोरची उंची आपली आपल्याला एक इंच जास्तीने घ्यावं लागतं. तर आपलं हे परफेक्ट आपलं हे आलेले आहे कटिंग.